Hello hello hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मराठी बुक वाचतोय, नवी पिढी नव्या वाटा. नवी पिढी नव्या वाटा हे बुक आपण वाचतो आहोत. तर चार दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि रात्री आपण एक हिंदी बुक वाचतोय आणि दुपारी आपण दोन मराठी बुक वाचतोय, एक सबकॉन्शियस माइंड आणि नवी पिढी नव्या वाटा आहे. तुम्ही चांगला रिस्पॉन्स देताय त्यासाठी thank you thank you so much. तर आज आपला दिवस पाचवा आहे. तर प्रकाश वाटा हे बुक तर सगळ्यांना माहितीच आहे, प्रकाश वाटा. त्या बुकचा पुढचा पार्ट तर डॉक्टर Prakash Amte यांनी लिहिला की नवी पिढी जेव्हा इन्व्हॉल्व झाली हेमलकसामध्ये तेव्हा मग त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आले किंवा त्यांनी कसे छान हँडल केले आणि कसा तो प्रवास पुढे चालू ठेवला, तर ते सांगणारं हे बुक आहे. हा, काल आपण ते हे बघितलं होतं की त्यांचा दवाखाना जो एक ते ते दुसरं दवाखान्याचं कसं हॉस्पिटल झालं. पहिला जो असा दवाखाना होता, मग त्याचं हॉस्पिटल, त्याच्यासाठी तीन करोडचा खर्च येणार होता. मग काय काय झालं, मग कोण आलं मदतीला, ते आपण बघितलंय. आता आपण जाणार आहोत पुढे. ओके, तर पेज नंबर चाळीस, नवी पिढी नव्या वाटा आपण सुरू करतोय. सुरुवातीला लागणाऱ्या निधीचा प्रश्न सुटल्यामुळे आता हॉस्पिटलचं काम सुरू करणं शक्य होतं. बांधकाम वेळेत पूर्ण व्हावं यासाठी नागपूरमधल्या कॉन्स कंत्राटदाराला काम दिलं. जूनमध्ये काम सुरू झालं आणि नेमका नेहमीपेक्षा लवकर पाऊस सुरू झाला. बांधकामासाठी खड्डा खणला आणि तो पाण्याने भरून जायचा. त्यामुळे जवळपास ऑक्टोबरपर्यंत काम पुढे सरकलंच नाही. पावसाळ्यापूर्वी खोदलेला पहिला खड्डा बुजवून टाकावा लागला, कारण त्या पाण्यात कुणी पडून बुडण्याचा धोका होता. पण पावसाळा संपल्यावर मात्र जोमाने कामाला सुरुवात झाली. मे महिन्यात पहिला टप्पा म्हणजे ओपीडी विभाग पूर्ण झाला देखील. विकासाच्या हस विकासच्या हस्ते आम्ही त्याचं उद्घाटन केलं. उरलेली जुनी इमारत पाडून नवी इमारत उभारण्याचं काम लगेच हाती घेतलं गेलं. त्या वर्षी योगायोगाने बाबांचं जन्मशताब्दी वर्ष होतं. त्यामुळे बाबांच्या जन्मदिनी म्हणजे सव्वीस डिसेंबर एको दोन हजार चौदा रोजी नव्या हॉस्पिटलमध्ये काम सुरू करायचं असं आम्ही ठरवलं.
त्यानुसार सगळं घडत गेलं आणि तेवीस डिसेंबरला सगळं काम संपून हॉस्पिटल आमच्या ताब्यात आलं. बांधकामाचा खर्च सुरुवातीच्या अंदाजापेक्षा बराच जास्त आला. तीन सव्वा तीन कोटी रुपये लागतील असं अपेक्षित धरलं होतं. प्रत्यक्षात खर्च झालं पाच कोटी. पण नोव्हेल प्लॅनेटने दिलेला निधी आणि नागपूरच्या कार्यक्रमातून उभे राहिलेले पैसे मिळून तो खर्च भागला. आता आपल्याला माहिती आहे की आधीच्या पेजवर जे होतं ना, त्यांनी ऑस्ट्रेलियावरून नाही स्वीडनवरून, एक मिनिट चुकतंय, हां स्वित्झर्लंडवरून आलेले हे कपल आहे. हे कपल होते, त्यांनी पैसे दिले होते आणि प्लस त्यांचे जे फ्रेंड आहे नागपूरला, त्यांनी एक म्युझिक कॉन्सर्ट ठेवलेला, त्यातनं काहीतरी सव्वा कोटी आले होते. ते पैसे मिळून तो खर्च भागला पाच कोटीचा. शिवाय एकूण काम मनाजोगं पण झालं. तरुण पिढीला नव्याने आव्हानांना समोर जाण्यासाठी नवं हॉस्पिटल सज्ज झालं. ते लिहिताना पण लिहित आहेत की तरुण पिढीला नव्याने आव्हानांना समोर जाण्यासाठी, की त्यांना माहिती आहे की आव्हानं येणारच आहेत, मग आपणच तयार राहायचं आहे. हॉस्पिटल सज्ज झालं. <clears throat> Hospital किती आधुनिक करायचं, त्यावर किती खर्च करायचा, कोणकोणती साधन सामुग्री घ्यायची यावर दिगंत आणि अनघाच्या भरपूर चर्चा चालत. ते म्हणतात की नवीन हॉस्पिटलमध्ये काय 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 नवीन घ्यायचं, काय काय वेगळ्या पद्धती घ्यायच्या. त्यांची सून आणि मुलगा ह्यावर खूप सारे चर्चा करायच्या. आवश्यक वाटेल तिथे आम्हाला पण ते चर्चेत सामील करून घ्यायचे. अनघाला वाट वाटत होतं की साधं सिमेंटचं फ्लोरिंग असलं पाहिजे, आपल्या पेशंटना ते आपलं वाटलं पाहिजे. नव्या हॉस्पिटलमुळे माणसं बिचकली असं व्हायला नको. तिचं म्हणणं योग्यच होतं, पण तिच्या वडिलांनी वेगळाच मुद्दा मांडला. त्यांचं म्हणणं हॉस्पिटल आतून जेवढं साधं असेल तेवढं ते घाण होण्याची शक्यता वाढेल. हॉस्पिटलमध्ये येणारे पेशंट, त्यांचे नातेवाईक कुठेही थुंकतात याचा आम्हाला अनुभव होताच. अनघाच्या वडिलांनी सुचवलं की जमिनीला कोटा फरशा लावल्या तर ते पेशंटला परकं पण नाही वाटणार आणि दिसायला पण चांगलं दिसेल, शिवाय स्वच्छ ठेवणं पण सोपं जाईल. त्यांचं म्हणणं अगदी बिनतोड होतं. आम्हाला सगळ्यांनाच ते पटलं आणि ते काही योग्य होतं याचा प्रत्यय पुढे वेळोवेळी आम्ही आम्हाला येत गेला. हॉस्पिटलची इमारत बांधून झाली असली तरी आतल्या व्यवस्था लावण्याचं कामही मोठं होतं. त्यासाठी दिगंत आणि अनघालाच लक्ष घालणं आवश्यक होतं. नव्या हॉस्पिटलमध्ये मोठी ऑपरेशन थिएटर बांधून घेतली होती. आमचं जुनं ऑपरेशन थिएटर अगदी छोटंसं एक टेबल पुरतं होतं. त्यातही दाटीने तीन टेबल बसवली होती. तिथे सर्जरी, ॲनेस्थेशिया आणि इतर एकत्र इतरांना एकत्र वावरणं मोठं कठीण जायचं. सगळ्या यंत्रणांच्या वायरीही पायात यायच्या. ते म्हणतात की पहिलं जे होतं ना ते खूप छोटं होतं, मग त्या वायरी वगैरे पायात यायच्या, असं वेगवेगळ्या यंत्राच्या वायरी पायात यायच्या. आता नव्या हॉस्पिटलमध्ये तीन ऑपरेशन थिएटर तयार झाली. त्यात मिळून आठ ऑपरेशन टेबल अगदी सुटसुटीतपणे लावता येतील एवढी मोठी या थिएटर्समध्ये एवढी मोठी झाल्या. या थिएटरमध्ये विजेच्या सगळ्या जोडण्या छतावरनं केल्या. म्हणजे जे वायर पहिल्या पायात यायच्या ना जुन्या हॉस्पिटलमध्ये, आत्ता त्यांनी सगळ्या वरून वायर टाकल्या. त्यामुळे आता पायाशी वायरीचा घोळ येत नाही. शिवाय डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी संपूर्ण थिएटर स्वतंत्र थिएटर तयार झालं. जागतिक आरोग्य संकट संघटनेच्या डब्ल्यू एच ओ असताना डब्ल्यू एच ओचं काही नियम्स असतात, जसं की डोळ्यांचं ऑपरेशन तर वेगळ्याच ठिकाणी व्हायला पाहिजे, मिक्समध्ये होणार नाही असं. तर ते म्हणतात की जागतिक आरोग्य संकट संघटनेच्या नियमानुसार डोळ्यांचे ऑपरेशन्स वेगळ्या जागेत करणं बंधनकारक आहे. ती व्यवस्था आधी आमच्याकडे नव्हती. त्यामुळे डोळ्यांची ऑपरेशन असली की इतर ऑपरेशन बंद ठेवायचे ते. ती अडचण पण दूर झाली आता. पेशंटना उठून नागपूर चंद्रपूरला जावं लागू नये यासाठी गरजेची पण तोवर आम्हाला न परवडणारी अनेक साधनं यंत्रही हॉस्पिटलला बसवली. काही उपकरणं तर आमच्या बजेटच्या आणि खरं तर कल्पनेच्या पलीकडची होती, मग हॉस्पिटलमध्ये कशी आली? त्याची एक गंमत झाली. ते आता एक पुढचं उदाहरण सांगतात. नव्या हॉस्पिटलचं बांधकाम सुरू होतं तेव्हाची गोष्ट. त्याच सुमाराला डॉक्टर प्रकाश बाबा आमटे सिनेमा प्रदर्शित झाला होता. तेव्हा तो मूवी आला होता, डॉक्टर प्रकाश आमटे, नाना पाटेकर त्यांनी लीड केलं होतं. त्यावेळी एका ऑर्थोपेडिक कॉन्फरन्ससाठी मी आणि मंदा अकोल्याला गेलो होतो. कॉन्फरन्सच्या ठिकाणी ऑर्थोपेडिक उपचारांच्या विविध उपकरणे स्टॉल्स लागले होते. आम्ही सहजच ते पाहायला गेलो. तिथल्या एका स्टॉलवर सुधीर वाघमारे आणि अनुप रिंगणगावकर हे दोन उद्यो उद्योजक आम्हाला भेटले. सिनेमा पाहून ते अतिशय प्रभावित झाले होते. त्यांच्या कंपनीच्या विविध उपकरणाचा कॅटलॉग त्यांनी आमच्यासमोर ठेवला आणि ते म्हणाले, आम्हाला तुमच्या प्रकल्पासाठी यापैकी एखादं उपकरण देण्याची इच्छा आहे.
तुम्हाला हवं ते निवडा. आम्ही त्या कॅटलॉगवर एक नजर फिरवली. ती सगळी अत्याधुनिक उपकरणं होती. आमच्या प्रकल्पात त्याचा कितपत उपयोग होईल हेही आम्हाला माहीतच नव्हतं. शिवाय त्यांच्या किमती प्रचंड असणार हे पण उघड होतंच. त्यामुळे अनघा आणि दिगंतशी बोलून कळवतो असं सांगून ते परत आले. अनेकजण असा मदतीचा प्रस्ताव ठेवतात आणि विसरून जातात. आम्हाला वाटलं तसंच होईल. पण हे दोघे उद्योजक आणि त्यांचे पार्टनर मिलिंद बहिरट भलतेच आग्रही निघाले. ते स्वतः हेमलकशाला आले. दिगंत अनघासोबत त्यांनी हॉस्पिटल पाहिलं. कुठे कोणतं उपकरण उपयोगी पडेल या याची यादी करूनच ते परत गेले. त्यानंतर आठवड्याभरातच राहुल तांदळे या त्यांच्या सहकाऱ्याबरोबर त्यांनी ट्रक भरून उपकरणं पाठवली पण. त्यात प्रामुख्याने लहान मुलांच्या आयसीयूमधली उपकरणं होती. तांदळे यांनी स्वतः लक्ष घालून सर्व उपकरणांची जोडणी करून घेतली करून दिली. एवढंच नव्हे तर तांदळे यांनी त्यांच्या आजीच्या स्मरणार्थ सेंट्रल ऑक्सिजन आणि सेंट्रल सक्शनही बसवून बसवून दिलं. आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं की ही मं ही मंडळी एखादं उपकरण आणून बसवतील. पण प्रत्यक्षात त्यांनी आमचं जंगलातलं हॉस्पिटल अत्याधुनिकच करून टाकलं. त्यांच्यामुळे मोठ्या शहरांमधल्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्समध्ये असणाऱ्या सुविधाही आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू झाल्या. अर्थात त्यातलं कुणीही कोणतंही उपकरण फक्त सोस म्हणून लावलेलं नव्हतं हेही खरं. त्या उपकरणामुळे डॉक्टरांची केवढी तरी सोय झाली आणि त्याचा फायदा साहजिक आमच्या पेशंटला मिळालाच. इतरही अनेकांनी असे मदतीचे हात पुढे केले. काही मंडळी आम्हाला आधीपासून मदत करत होती. उदाहरणार्थ औरंगाबादचे हरीश जाखेडे दोन हजार बारा किंवा तेरापासून दरवर्षी आमच्या पॅथॉलॉजी लॅबसाठी लागणारे रिएजंट आणि इतर उपकरणं अशी चारेक लाखांची मदत न चुकता पाठवत पाठवायचे. नाव लिहू तेवढी कमी. अशा कित्येकांच्या मदतीने, कित्येकांच्या मेहनतीने आदिवासींच्या सेवेसाठी एक सुसज्ज अत्याधुनिक हॉस्पिटल उभं राहिलं. पुढे बाळंतपणासाठी येणाऱ्या केसेस वाढल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर त्यासाठी स्वतंत्र व्यवस्था तयार केली. या पुढच्या कामासाठी अनघाची आर्किटेक्ट वहिनी रश्मी सादले हिने मदत केली. आज आमचं हॉस्पिटल वर्षाला एक हजार खेड्यामधल्या तब्बल पंचेचाळीस हजार पेशंटना सेवा देऊ करतं. अडीचशे किलोमीटरच्या परिघातून, अगदी छत्तीसगड, तेलंगण, आंध्र प्रदेशातून इथे पेशंट येतात. अल्ट्रासोनोग्राफी, एक्सरे, पॅथॉलॉजी अशा अनेक सुविधा इथे संपूर्ण मोफत उपलब्ध आहेत.
देशोदेशीहून प्रकल्प बघायला येणारी मंडळी हे सुसज्ज हॉस्पिटल बघून चाट पडतात. पूर्वी इथला दवाखाना कसा झोपडीत सुरू झाला याची कथा ऐकली की हा प्रवास त्यांना आणखीच आश्चर्यकारक वाटतो. मला मात्र हे हॉस्पिटल पाहिलं की ते उभं करण्यासाठी किती जणांचे हात लागले आहेत हे आठवून मन कृतज्ञतेने भरून येतं. आता हॉस्पिटल दवाखान्याचं हॉस्पिटल झाला हा लेसन संपलाय. आता मदतीचे हात हजारो, मदतीचे हात हजारो हा लेसन चालू झालाय. पेज नंबर सेहेचाळीस वर आहोत आपण. मदतीचे हात हजारो. नवीन प्रशस्त हॉस्पिटलमुळे आमची ओपीडी मोठी झाली, कार्यक्षमता वाढली, पेशंटसाठीच्या सुविधा वाढल्या. इनडोअर पेशंटसाठी पन्नास खाटांची उत्तम सोय झाली. त्याबरोबरच बाहेरून येणाऱ्या डॉक्टरांच्या सर्जरी कॅम्पसच्या दृष्टीनेही हॉस्पिटल सुसज्ज आणि आधुनिक होणं फायद्याचं ठरलं. तसं बघायला गेलं तर प्रकल्पावर एकोणीसशे शहाऐंशी सालापासून रोटरी क्लब मार तर्फे शस्त्रक्रियांचा कॅम्प होत होताच. नव्या हॉस्पिटलचं बांधकाम सुरू होतं तेवढं वर्ष सोडलं तर दरवर्षी न चुकता हा कॅम्प होत आला आहे. या कॅम्पमध्ये ब्रेन, हार्ट, स्पाईन आणि ऑर्थोपेडिक सोडून सोडून बाकी बहुतेक सगळ्या ओपन सर्जरीज होतात. ओपन सर्जरी म्हणजे लॅप्रोस्कोपी न वापरता प्रत्यक्ष कट घेऊन केलेल्या शस्त्र ऑपरेशन. पोटाचा किंवा breast cancer, plastic surgery, cleft palate, thyroid tumour इत्यादी खूप मोठ्या गुंतागुंतीच्या गुंतागुंतीचे ऑपरेशन्स मात्र आम्ही शक्यतो इथे करत नाही, कारण अशा ऑपरेशन्सच्या वेळी पेशंटला जास्त रक्ताची आवश्यकता भासू शकते. त्यामुळे जिथे रक्त लगेच उपलब्ध होऊ शकेल, म्हणजे जिथे ब्लड बँक असेल तिथेच त्या शस्त्रक्रिया करणं चांगलं ठरतं. म्हणजे जे नाही होत त्यांनी ते पण इथे लपून नाही ठेवलं. जे त्यांच्याकडे नाही होत ते प्रामाणिकपणे इकडे सांगून टाकले की या अशा ज्या ऑपरेशन्स असतात, जे क्रिटिकल असतात, जिकडे रक्त जास्त लागतं, ते त्या हॉस्पिटलमध्ये नाही करत. लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया हा गेल्या दोन दशकांमध्ये रुळलेला नवा प्रकार, म्हणजे लेझर ऑपरेशन आपण जे म्हणतो लेझर. या पद्धतीमुळे पेशंटला बारीकसा कट घेऊन शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन होते. त्यामुळे गुंतागुंत कमी होते, पेशंट बरा होण्यासाठी लागणारा काळ कमी होतो. पण नवीन हॉस्पिटल तयार होईपर्यंत आमच्याकडे लॅप्रोस्कोपीसाठी लागणारं मशीन नव्हतं आणि अशी शस्त्रक्रिया करणारे डॉक्टरही नव्हते. नव्या हॉस्पिटलचं बांधकाम शेवटच्या टप्प्यात असताना एकदा नागपूरचे डॉक्टर दिलीप गोडे हेमलकशाला आले.
ते दिगंतला शिकवायला होते. मला आणि मंदालाही ते चांगलं ओळ चांगले ओळखत. हॉस्पिटलचं काम आणि तिथे होणाऱ्या ऑपरेशन्स याबद्दल सगळी माहिती घेतल्यावर त्यांनी आपणहून इथे लॅप्रोस्कोपिक सर्जरीसाठी कॅम्प सुरू करायचा प्रस्ताव मांडला. तेव्हा आमच्याकडे लॅक लॅप्रोस्कोप नव्हता, लेझरचं नव्हतं इक्विपमेंट. शिवाय या सर्जरीसाठी लागणारी इतर उपकरणंही नव्हती. पण त्यांनी त्या साऱ्या उपकरणांची सोय करूनच कॅम्प भरवू अशी खात्री पण दिली. आणि प्रश्नच मिटला. पूर्वी अवघड आणि गुंतागुंतीच्या वाटणाऱ्या अनेक ऑपरेशन्स लॅप्रोस्कोपीमुळे सोप्या झाल्या. हेमलकशासारख्या ठिकाणी लेझर्स ऑपरेशन सुरू ही खूपच मोठी गोष्ट होती. आता दोन हजार पंधरापासून दरवर्षी फेब्रुवारीमध्ये हा कॅम्प होतो. दत्ता मेघे यांच्या जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेजचा मेडिकल आणि नर्सिंग स्टाफ या ऑपरेशनसाठी तीन दिवस राबत असतो. कोइंबत्तूरच्या ते जेम हॉस्पिटलचे डॉक्टर सी पलनीवेलू हे डॉक्टर गोडे यांचे गुरु. त्यांनीच भारतात लेझर ऑपरेशनचा पर्याय पाया घातला. त्यावर त्यांनी पाठ्यपुस्तकही लिहिलं आहे. पहिल्या वर्षीच्या कॅम्पला ते स्वतः हेमलकशाला आले. आमच्यासाठी, विशेषतः दिगंत अनघासाठी ती फारच आनंदाची गोष्ट होती. या दोघांना त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळालं. अशा दुर्गम ठिकाणी गाडून घेऊन काम करताना असे काही क्षण अतिशय आनंद देऊन जातात. आजही डॉक्टर पलनीवेलूचे असिस्टंट डॉक्टर पार्थसारथी या कॅम्पसाठी कोइंबत्तूरवरून आवर्जून येतात. डॉक्टर पलनीवेलूच्या सहभागाचा दुसरा फायदा असा झाला की देशभरातल्या मोठमोठ्या कंपन्या आपले हाय एंड लॅप्रोस्कोप घेऊन कॅम्पला येऊ लागल्या. कित्येक दशकं आरोग्यसेवेपासून पूर्ण वंचित राहिलेल्या आदिवासींसाठी हे सारं होतंय याचा विचार करून आम्हा सर्वांनाच फार समाधान वाटतं. आणखी एका कॅम्पबद्दल विशेष करून सांगायला हवं. दरवर्षी मार्च महिन्यात यवतमाळचे डॉक्टर गिरीश जतकर आणि त्यांच्या पत्नी अलका पाटणकर आमच्याकडे कॅम्प घेतात. डॉक्टर जतकर प्रोलॅप्स युट्रस शस्त्र ऑपरेशन ऑपरेशनमध्ये स्पेशालिस्ट आहेत. या प्रकारच्या ऑपरेशनमध्ये गर्भाशय पेशंटच्या शरीराच्या बाहेर आलेलं असतं. ते काढण्यासाठी वेगळी आणि क्लिष्ट ऑपरेशन करावी लागतात. अशा ऑपरेशन त्यांच्या कॅम्पमध्ये केल्या जातात. डॉक्टर अलका पाटणकरही स्त्रीरोगतज्ज्ञ आहेत. वजायनल हिस्टेरेक्टॉमीच्या ऑपरेशन त्या करतात. सोबत त्यांची तीन चार डॉक्टरांची टीमही असते. आमच्याकडे अशा स्वतंत्र कॅम्पची आवश्यकता भासत होतीच, कारण गर्भाशय असं बाहेर आलेलं असलं तरी बाईच्या जीवाला धोका नसल्यामुळे अशा ऑपरेशन ताते असे ऑपरेशन अर्जंट मानले नाही जात. <clears throat> त्या पुढे ढकलल्या जाऊ शकतात. आमच्याकडे दोन वेळा तसं घडलं. रोटरीच्या कॅम्पला आम्ही असे पेशंट ठेवून घेतले, पण करू करू म्हणत तातडीच्या ऑपरेशनमुळे ते पुढे ढकललं गेलं. शेवटी त्यांना त्या पेशंटना घरी पाठवावं लागलं. बिचाऱ्या बायका कामधाम सोडून इथे आल्या होत्या. ऑपरेशनसाठी काही खाल्लं पण नव्हतं. सगळे नियम पाळून दोन दिवस थांबल्या पण होत्या आणि शेवटी उपचार न होता त्यांना परत जावं लागलं. तेव्हा दिगंत आणि अनघाने ठरवून टाकलं की या ऑपरेशनसाठी स्वतंत्र कॅम्पच घ्यायचा. सुदैवाने डॉक्टर जतकरांनी प्रतिसाद दिला आणि तेव्हापासून हा कॅम्प यशस्वीरित्या चालू झाला. ही ऑपरेशन तातडीची किंवा जीवनमरणाचा प्रश्न असलेली नाही म्हणून बाईला त्रास सहन करावा लागतोय असं आता होतच नाहीये. डोळ्यांच्या शस्त्र शस्त्रक्रियांची देखील इथे खूप गरज होती. त्यासाठी आमच्याकडे कॅम्प्स होतात. या कॅम्पसाठी डॉक्टर मंडळी गुरुवारी संध्याकाळी इथे येतात, पूर्वतयारी करतात. नर्सेसला ट्रेनिंग दिलं जातं. गुरुवार आणि शनिवार असे दोन गुरुवार शुक्रवार आणि शनिवार असे दोन दिवस शस्त्रक्रिया होतात आणि सगळे रविवार परत रविवारी परत जातात. एका कॅम्पमध्ये साधारण नाईन्टीन ऑपरेशन नव्या होतात. नव्या हॉस्पिटलमध्ये आता डोळ्यांच्या ऑपरेशनचं स्वतंत्र ऑपरेशन थिएटर आहे. मोठ्या प्रमाणावर उपचार करणं शक त्यामुळे मोठ्या पर प्रमाणावर उपचार करणं शक्य झालं आहे. डॉक्टर रफत खान, गडचिरोलीचे डॉक्टर अ अद्वय अप्पलवार आणि सोलापूरच्या डॉक्टर अनुराधा अस्त अवस्थी असे अनेक नेत्रतज्ज्ञ त्यासाठी येथे येतात. डॉक्टर अवस्थी यांनी आता इथे कॅफे फॅको फॅको पद्धतीनेही ऑपरेशन करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे ऑपरेशननंतरच्या काळजी घेण्याचा काळ कमी झाला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण केवळ मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी आमच्याकडे लोक लांबून लांबून चालत, गाड्या बदलत येतात. त्यामुळे आपलं हॉस्पिटल एवढ्या लोकांच्या उपयोगी पडतंय याचा आनंद तर होतोच, पण अजूनही मोतीबिंदूसारख्या सोप्या आणि मोठ्या प्रमाणावर लागणाऱ्या ऑपरेशनची सोय लोकांना आपल्या गावाजवळ उपलब्ध होऊ शकत नाही याचं वाईट पण वाटतं. आधी म्हटलं तसं गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमच्याकडे सुरू असलेली रोटरी क्लबमार्फत भरणारी सर्जरी कॅम्प हा सर्वात मोठा कॅम्प असतो. पूर्वी या कॅम्पमध्ये दोन दिवसात शंभर ते दीडशे ऑपरेशन व्हायचे. एवढ्या पेशंटला बेड देणंही शक्य नव्हतं. अनेकदा फारशी गुंतागुंत नसलेल्या पेशंटसाठी दवाखान्याबाहेर पथारी पसरावी लागायची. आता नव्या हॉस्पिटलमध्ये बेड्स आल्या आल्यापासून प्रत्येक पेशंटला बेड दिला जातोय. पण एवढ्या बेड्सची सोय नसल्यामुळे कॅम्पची संख्या वाढवून पेशंटची संख्या विभागणं हा पर्याय आम्हाला अवलंबावा लागतोय.
कॅम्प विभागले गेल्यामुळे सगळ्या पेशंटना व्यवस्थित सुविधा मिळतात. शिवाय एकदम दीड दोनशे दीड दोनशे पेशंट ऑपरेशन हां दीड दोनशे पेशंटच्या ऑपरेशननंतरची काळजी घे घ्यायची असते, त्याचा ताण पण येत नाही. बाहेरून येणारे डॉक्टर केवळ ऑपरेशनसाठी ते आलेले असतात. ते गेले की पुढची सगळी जबाबदारी आमच्या स्टाफवर पडते. ऑपरेशन थिएटर स्वच्छ करायचं, तिथलं सामान जागच्या जागी लावायचं, दुसऱ्या दिवशी परत ऑपरेशनच्या वेळी उभं रा मदतीला उभं राहायचं. या वेळापत्रकामुळे कॅम्प सुरू असताना त्यांचा पुरता पिठ्ठा पडायचा. यांचा विचार करून वर्षभरात एकाऐवजी चार कॅम्प आयोजित करण्याचा निर्णय दिगंत अनघाने घेतला. त्यामुळे पेशंट विभागले जाऊन आमच्या स्टाफवरचा ताण कमी झाला. बाहेरून येणाऱ्या डॉक्टरांनाही कमी वेळेत जास्त ऑपरेशन करण्याचं ओझं राहिलं नाही. मुख्य म्हणजे गर्दीपायी पेशंटला परत पाठवावं लागण्याचं प्रमाण खूप कमी झालं. पेज नंबर पन्नासवर आपण आलेलो आहोत. आपण इकडे आज थांबूया. आणि <coughs> नवी पिढी नव्या वाटा हे बुक आपण पन्नास पेजवर आलोय वाचत वाचत आणि आज पाचवा दिवस आहे. तर हे बुक तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि प्रकाश वाटा हे बुक वाचायचं की तुम्ही वाचलंय आधी ते पण मला सांगा. हां, तर प्रकाश वाटा हे बुक पण आपण सुरू करूया की ते तुम्हाला माहिती आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल. आणि रात्री आपण हिंदी बुक रीड करतोय, दुपारी आपण दोन बुक रीड करतो मराठीमध्ये, नवी पिढी नव्या वाटा आणि The Power of Your Subconscious Mind हे बुक रीड करतोय. तर तुम्ही लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.